ते गाडी उलटी धूल आणि सोनूच्या साडीवर गुलाब का फुल.
हा, कोणा तू तिला त्याला.
मांडवाच्या दारी होती देवळी.
हा.
देवळीत होती फणी.
हम्म.
आणि लढू नका आरोना आम्ही तर सोनू चालवली आम्ही.
हा, टाळ्या. अरे कोणी टाळ्या तर वाजवा.
कांद्यात कांदा फुसका कांदा, कांद्यात कांदा फुसका कांदा, आमच्या यांना धुडक्यात बांधा.
कोणत्या धुडक्यात?
मंगळसूत्र याला राई राई ठसे आणि माई सोनूबाई तोंड धुये तर रूप चंद्राचं दिशे आकाश दादाचं.
हा, डबल एकदा.
लिंबोणीच्या झाडाखाली मुलगी घेती सावा आणि गजाननचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद असावा. चिखलीच्या पदरात जुलाबी सस्ती आणि सोनबाच्या हातात गुलाबी दस्ती.
असं आहे.
दत्ताची सावली, उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, राहुल रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
हा, टाळ्या. आवाज बंद.
खरंच चमकू राहिली, दाखवतो मी.
चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, घास भरवते कुत्रे, थोबाडकर इकडे.
माझ्याकडे पाय, मोबाईल.
काचाच्या पेल्यात दही ठेवते झाकून आणि आकाचं नाव घेते तुमची मर्जी राखून.
टाळ्या.
हा. नाव
म्हणना.
काचाच्या पेल्यात निंबाचा अर्क, आकाचं नाव घेते तुमच्या मनासारखं.
हा.
लसूण सावळ्या लोक पेरलाय लसूण आणि वरमाया गेल्या रुसून, ताना तिकून गदड्यावर बसून. आता चांगला काय ना.
दुधाच्या मूर्तीला फुलं टाकते वाकून आणि आकाशचं नाव घेते तुमची मर्जी राखून. दिवळीत होता करा आणि कर्यात होता गरा आणि चालता सोनू आपल्या घरा.
अरे वा.
घेते बाई एकूण एकाच्या आईने.
नाही नाही, सांगा आता.
सांग ना बाई.
मामी तुम्ही बी सांगा हो. हा.
मग सोनूबाई म्हणन.
हा.
गळा भरला सोन्यानं आणि आकाशचं नाव घेते पतीच्या नात्यानं.
हा. हा, एखादा तर येत असेल.
दे एक दे.
हेडू हेडू करता का सांगते मी.
हा हा.
जुन जुन्यात बसले मेन्यात कंचोळी, अंगात गुलाल भांगात लवंगा मटी उटी मटीत येल्लुडे वटीत घेतली किल्ली उघडी खोली खुलीत होतं तूप रूपासारखं रूप रूपासारखा जोडा, बुद्ध गायाला धाडा, बुद्ध गाया आणल्या तीन खण. सासू म्हणते मल, ननद म्हणते मल, मी म्हणते मल आणि पतिराज म्हणते दम नाही का तुला.
आता मांडवाच्या दारीच म्हणते, शिवावर कशाला. आंबा गोड म्हणून तोरडा, आधी होता फुई भाऊ मग भरतारा जोडला.
पडला पाणी, नदी नाल्याला आला वा- लोंढा, बापानं द्यायला हुंडा, मामानं अं, चुलत्याने घेतले भांडे, मामाने केला आईर आणि माझ्या सोनूबाईनं अं, आकाच्यासाठी सोडलं माहेर.
कोकणातून जाताना पहिली गाडी सुटली, आमच्या रावांची रस्त्यातच चड्डी फाटली.
अहो, त्याने पहिलाच ऐकलं तर ते म्हणते तिच्यातून पुसून घ्यायला.
हा, हो दे.
कोकणातून जाताना पहिली गाडी सुटली, कोकणातून जाताना पहिली गाडी सुटली, आमच्या रावांची रस्त्यातच चड्डी फाटली.